फक्त हात लावून इकडे पहा.
बांध आहे ना.
बाहेर आला.
फिरवा.
टीमचं सुरू करा.
समाधानात सगळ्या ह्याच्यात. आणि त्या काळात सकाळचा बातमीदार म्हणून पत्रकारिता म्हणजे लाईव्ह वार्तांकन त्या काळात केलं, त्याचा एवढा इम्पॅक्ट की मला आमचे प्रतापराव पवार म्हणाले की आम्ही तुमची बातमी वाचताना आम्ही वारीत चालतोय असं वाटायचं.
भुलेश्वर मंदिर या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. भुलेश्वर मंदिर हे प्राचीन मंदिर असून या ठिकाणी अक्षरशः एकदम उत्कृष्ट सुंदर असं वातावरण निर्माण झालेलं आहे.
इतकं आतून ते लिहिलं तर ते प्रभावी ठरतं. आणि मला सकाळी भरपूर प्रसिद्धी दिली, महाराष्ट्रभर पोहोचवलं आणि वारीचा एक वेगळा खजिना म्हणजे त्यावेळेस आपण वारी लिहिली. पण वारीला मी यापूर्वी कधीच गेलो नव्हतो, बातमीदार म्हणून गेलो. पहिलं 2 3 4 असे सलग 15-20 वर्ष अजूनही वारीला गेलो. एकदा ती आवड निर्माण झाली की जाता येतं. मग म्हणजे आपण जातोय वारीला तर काहीतरी भरीव करावं. मग मी वारीच्या वाटेवर नावाची एक ऐतिहासिक महाकादंबरी 450 पानाची लिहिली. ती कादंबरी म्हणजे 5000 वर्षाचा वारीचा इतिहास आहे. आपण ज्या ठिकाणी बसतो इथे विश्वास पाटील येऊन गेले, पानिपत नावाची त्यांची कादंबरी. तर मी वारीची कादंबरी लिहिताना माझ्यासमोर पानिपतचा आदर्श होता. तो वारी म्हणजे काय, तुम्हाला काहीतरी पाहिजे ना फिडिंग करायला. तर पानिपतला ज्यावेळेस इथला सगळा दल सैन्य ज्यावेळेस लढायला जात होतं त्यावेळेचा काळ, ते हत्ती घोडे सगळा लवाजमा, त्याच्याबरोबर तिकडे काशीमध्ये तीर्थक्षेत्र आहेत म्हणून इथल्या सगळ्या सैन्यांनी कुटुंब कुटुंब कबीला बरोबर घेतला होता. आणि आपण तर बाजार बुंगे, बाजार बुंगे म्हणजे काय की आपण एखादा यात्रा असली की चार मिठाईची दुकानं, चार ह्याच्यावाले असतात, ते गाडी घेऊन येणारे, तर असं ते एक बाजारच असतो. तर बाजार बुंगे त्यांनी सगळे घेत होते. ती वाचल्यानंतर तुम्हाला पानिपत पर्यंत कसे पोहोचली, उदगीरची लढाई जिंकली. उदगीरच्या लढाई तिथं कराकाठची बरीच लोक, 150 लोक कामी आली त्यावेळी. करा म्हणजे करा परिसरामध्ये सासवडच्या परिसरात 52 सरदारांची वाडे होती. आणि मूळ पेशवाई जी होती ती ह्यांच्याच आधारावर होती. पिलाजीबा जाधवराव ती बाकीचे बरीच टीम होती, पुरंदरे होते, पेशवे होते, रास्ते होते. तर या सगळ्यांच्या ह्याच्यावर तो सोहळा जात होता. आणि मी तो वाचत असताना मजल दर मजल करत जायचं, रात्रीचं काय चालतं, दिवसा काय चालतं, तो कबीला कसा, मग ही नदी पार केली, त्यावेळेस असं टप्प्याटप्प्याने चित्र कसं रंगत गेलं, तर तसंच चित्र मला वारीचं दिसत होतं. की वारी तिथून निघाली. वारी पूर्वी अगदी आम्ही सुरुवातीला केलं तर 74 किंवा 1 लाखाच्या आत सोहळा होता. पण आम्ही लिहायला लागल्यानंतर, ते पोचायला लागल्यानंतर सोहळा 2, 3, 4 लाखापर्यंत गेला. आणि हा समाज प्रत्येक ठिकाणी राहतो कसा? आज आपण जर लग्न करायचं म्हणलं तर 500 लोकांच्या जेवणाची तयारी महिनाभर आधी करतो. हा लाखाचा सोहळा एका ठिकाणी येतो, तिथं जेवतो, तरी कोणी उपाशी राहत नाही, तरी पुढं जातो. हा काय चमत्कार आहे? म्हणजे वारीचं व्यवस्थापन काय आहे? हे सगळं पाहिल्यानंतर मग ती वारी जे पंढरपूरला जाते त्याच वारी बी एक पगडा आहे. ज्या हैबत बाबा आरफळकरांनी ही वारी सुरू केली. आरफळकर म्हणजे आपले सातारमध्ये आरफळ नावाचं गाव आहे. ते हैबत बाबा चितोळे सरकार आणि हैबत बाबा शिंदेच्या पदरी सरदार होते ग्वाल्हेर. आणि ते तिकडून इकडे आल्यानंतर त्यांनी माऊलींची तिथं त्यावेळेस हैबत बाबांनी सोहळा सुरू करायच्या आधी तुकाराम महाराजांची पालखी आणि पादुका आणि माऊलींच्या पादुका घेऊन तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण बाबा हे पंढरपूरला जायचे. पण त्यांच्यात थोडं काही मतभेद झाले आणि दोन सोहळे झाले. आणि मग हैबत बाबांनी तो सोहळा उभा केला आणि सगळा लवाजमा त्याच्यावर या सोहळ्यावर सगळी सैन्यांची छापी छावणी. म्हणजे तुम्ही बघा वारीमध्ये ज्या रावट्या असतात, सैन्यांचे जसे तळ असतात, तशाच आधी माऊलींचा सोहळा जरी बघितला ना तर माऊलींच्या सोहळ्याची जबाबदारी शितोळे सरकारांची. संरक्षण त्यांचं, त्यांचे सगळे गोडे असायचे, त्यांचा तंबू देवाला असायचा. मग मागच्या बाजूला हैबत बाबाचं मालकांचं, उजव्या बाजूला वास्करांचं, बाकीच्या सगळ्यांचा लवाजमा एक चित्र त्यांनी एक तयार केलेला आणि प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तसाच स्थळ जणू उचलून नेऊन पुढं मांडलाय असं सगळीकडे साधारणतः चित्र या पालखी सोहळ्यामध्ये माऊलींच्या सोहळ्यात. तुकाराम महाराजांचाही सोहळा त्याच, पण जागा मिळेल तशी. पूर्वी हा सगळा सोहळा शिरवळ मार्गे जायचा लोणंद, पण नंतर सोयीनी मग सोलापूर मार्गे तुकाराम महाराजांचा सोहळा नंतर सुरू झालेला आहे आणि माऊलींचा सोहळा नंतरच्याच काळात सासवड मार्गे झालेला आहे. तर सांगायचा मुद्दा हा की तो लवाजमा जी छाप होती ती सगळी सैन्यांची छाप होती आणि तो लवाजमा मी त्या वारीच्या वाटेवर मांडताना 5000 वर्ष मागे गेलो. त्यात म्हणलं वारी म्हणजे नेमकी काय, हा पंढरपूरचा विठ्ठल असा काय की तुम्हाला सगळ्यांना आकर्षित करतो. ते सगळं चित्र आपल्याला अनुभवायचं असेल. मी 8 वेळा मुख्यमंत्र्याबरोबर महापूजेला होतो पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेतलं. मी 225 किलोमीटर चाललेलो. फार बारकाव्याने बातमी जरी की अगदी माळशिरस मुक्कामी अकलूजच्या तिथे 84 नंबरची गणेशनाथ महाराजांची दिंडी होती त्या काळामध्ये. त्या दिंडीवर दरोडा पडला होता रात्री. मी पुण्याला काहीतरी निमित्ताने आलो, गेलो तर उशीर झालता. आम्ही वेळापूरला पालखी होती, तर कोल्हे, सुनील कोल्हे इकडं DYSP होते, ते तिकडं पालखीला होते. तर मी रात्री 11 वाजता ती बातमी दिली मनोहर जोशी मुख्यमंत्री. आणि ती बातमी दिल्यानंतर बघा, बातमी ही साप असते, ती खिशात ठेवायची नाही. आली की पहिली पाठवून द्यायची, तिथं जागा मिळाली तर लावतील, नाही तर ठेवतील, पण निर्णय त्यांच्यावर सोपवायचा, तुम्ही निर्णय नाही घ्यायचा. ही बातमीदाराचं प्रत्येकाचं टार्गेट असलं पाहिजे. ती जवळ ठेवली की ती उद्या शिलीच होणार, पण आपल्याकडून निसटायचं त्यांच्याकडे पोहोचवलं, ते घेतात निर्णय. ती बातमी मी त्यावेळेस माझी बातमी आल्यानंतर महाराष्ट्रभर एवढं वातावरण झालं, विधिमंडळात वातावरण झालं की इतर कारखान्यावर एखाद्या ह्याच्यावर घरावर दरोडे पडतातच, पण वारकरी चळवळीतल्या, वारकरी संप्रदायामधल्या दिंडीतल्या पालावर दरोडा पडतो. हे राज्य ठग पेंढाऱ्यांचं असं मठाला त्या काळात सगळ्या दैनिकांनी आग्रह लिखतात. त्या बातमीचा किती प्रभाव होता ही बघा. सांगायचा मुद्दा हा की ती बातमी तेवढी प्रभावी असते. बातमी ही कल्पवृक्षासारखी असली पाहिजे की तुमच्या बातमीचा अन्याय झाल्यानंतर मग अशी दत्ता भाऊन सांगितलं की ती बातमी जर आली तर एखाद्या खड्ड्याची बातमी लावली, रस्त्यामध्ये खड्डा पडला, इथं काही अपघात होतात, तर ती बातमी आली तर त्या खड्ड्याची दुरुस्ती होती, तिथं येणाऱ्या जाणाऱ्यांना दळणवळणाला सोपं होतं, अपघातला हे होतात, तुम्हाला वेळ कमी कमी वेळात तुम्ही तुमच्या ठिकाणी पोहोचू शकता. त्या बातमीचा चौफेर उपयोग होतो. म्हणून ह्या बातम्याही आपण बघितल्या पाहिजे. विधायक बातम्या, त्यातून समाज उभा करणाऱ्या बातम्या, त्यातून तंटाबखेडा होणाऱ्या बातम्या असतात. पण आपण न्यायाची बाजू घेत अन्यायाच्या विरोधात पत्रकारांची लेखणी खरं चालली पाहिजे. आणि पूर्वीची ध्येयवादी पत्रकारिता होती, आगरकरांची, आत्र्यांची, अगदी निळकंठ खाडीलकरांना मी मुंबईला जाऊन भेटलो 92 साली. त्यावेळेस भेटलो, त्यावेळेस मी सहज सांगितलं, मी अगदी माझं कॉलेज पूर्ण झालं नव्हतं, मी या तर गेल्यानंतर त्यांना सांगितलं काय नाही, सासवडून आलो म्हणजे आत्र्यांच्या गावाहून का. त्या काळात आत्र्यांचा एक प्रभाव होता पत्रकारांचा. आणि मग त्या ओळखी देवधरांच्या त्या काळात मी अगदी मुंबईतलं नवशक्ती नावाचं अशोक पडवीतरी संपादक होते, तिथेही मी काम केलं. तर पत्रकारितेत तुम्हाला काम करावं लागतं, संधी मिळत असती, पण ते करत असताना तुम्हाला त्रासही प्रचंड सहन करावा लागतो, वेळ द्यावा लागतो, तेवढा पैसा मिळत नाही, प्रसिद्धी असतील. पत्रकारिता ही व्यसन आहे, इतकं व्यसन आहे की ते व्यसन लागलं तर पत्रकार म्हणलं इमेज असते ना, आमचे साधं काम कशाला करतो, करत नाही तो IT मध्ये राहतो, तर ती हाईट असली पाहिजे. पण पत्रकारिता हा बदनाम का झाली पत्रकारिता? बातमीसाठी पैसे घेत ही पत्रकारिता नाही. तुम्ही तुमचं भूमील उभं केलं ना, तुम्ही त्याला एखादा जोडधंदा करा आणि चांगुलपणे व्यवहारी पैसे घ्या. एका धंदा चालू, त्या तुमच्या पत्रकारितेच्या ग्लॅमरचा उपयोग तुम्हाला तुमच्या व्यवसायात होतो ना, ओळखी पाळखीचा, त्याचा उपयोग करा. पत्रकाराकडून असं फसवणूक किती जागीरदार होणारे पत्रकार नाही होत. तुम्हाला श्रीमंत व्हायचे, चांगला उद्योगपती व्हायचे, स्वतःचा उद्योग धंदा ते करा. ही पत्रकारिता हा सेवाभावी कार्यक्रम आहे, सेवा देऊन आपलं जगणं चालवणार हा खरं तर उद्योग आहे. म्हणून मला वाटतं की बाळशास्त्री जांभेकरांच्या आद्य पत्रकार आपण म्हणतो, पण पूर्वीच्या काळी पत्रकार होता. पूर्वीच्या काळी जुन्या काळातही अन्यायाच्या विरोधात कोणतरी आवाज यायचे ना, बातमी म्हणजे इकडची बातमी तिकडे लावणं. आपण जुन्या काळात नारदाला सुद्धा पत्रकार म्हणतो, कळीचा नारद, तो स्वर्गातली बातमी खाली इतरांना नेऊन सांगणार, रंभेची साडी तिकडं अप्सरेला करणार, देवांना करणार, अशा या काल्पनिक कथा आपण नारदाच्या ऐकल्याची तू आद्य पत्रकार म्हणून ती चर्चा होती. म्हणून मला वाटतं की तुमच्या या पत्रकारितेचा खरं तर तुम्ही ज्या ठिकाणी आला, तुम्ही अगोदर मंदिरात जाऊन आलेला असता सगळी का नाही?
खरं तर सुप्रियाताईंना मी माझ्या बरोबर मंदिर दाखवले. च्या भुलेश्वर मंदिरावर म्हणजे अगदी इथं लहानपणी असताना मला वाटायची काय नेमकं मंदिर तुम्ही बांधलं, चिकित्सक वृत्ती असते की माणूस शिकत जातो. आणि म्हणजे चला शोध घ्यावा याच्या मुळाचा, हा प्रयत्न मी करत होतो. मग ते काही लिखित पुरावा नव्हता, ते शोधावं लागलं. पुढं देवगिरीकर यादवांनी मंदिर बांधलं, हेमाद्रीची त्यावेळी हेमाडपंथी मंदिरामध्ये याचा उल्लेख. आणि त्याच्यात मी पुढे वारकरी संप्रदायाचा अभ्यास करत असताना नामदेवात आहे, नामदेवांनी समाधीचे अभंग लिहिले. सोपानदेवांना समाधी दिल्यानंतर आधी ज्ञानेश्वरांना दिली, ती दिल्यानंतर सगळे संत नामदेव, चोखामेळा, चौथामाळे, त्यावेळी समकालीन सगळे संत हे सगळे सासवडला आले. त्या काळात काही टू व्हीलर नव्हत्या, काही गाड्या नव्हत्या, त्या काळात सगळा पायी प्रवास असायचा सगळ्याच लोकांना. मग ते माऊलींना समाधी दिल्यानंतर सासवडला आले, सासवडला सोपानदेवांना समाधी दिली. त्या समाधीचे अभंग आहेत. नामदेवांनी जर ते अभंग लिहून ठेवले नसते तर ज्ञानेश्वर तुम्हाला कळाला नसता. सोपानदेव तुम्हाला ज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरांचे चरित्रकारच म्हणून नामदेवांना ओळखलं जातं. नामदेवामुळे ज्ञानेश्वरांचा तो इतिहास जिवंत राहिला याचा. तर त्या काळात नामदेवांच्याच अभंगामध्ये ते सोपानदेवाला समाधी दिल्यानंतर हे सगळे संत प्रभाव इथं आले भुलेश्वरला. भुलेश्वरला आले, दोन मुक्काम इथं केले त्यांनी आणि इथून मग सिद्ध बेटाकडे गेले, असा साधारणतः त्यामध्ये उल्लेख आहे. म्हणजे मला एक संदर्भ मिळाला ना बघा की नामदेवांच्या काळातला एक संदर्भ भुलेश्वरचा इथं आपल्याला त्या अभंगाच्या ओळीतून मिळालेला आहे. त्याच्या आधी तुम्ही इथे काही शिलालेख आहेत ते नंतर वाचले गेले, त्या शिलालेखातून काही संदर्भ मिळत गेले. आणि भुलेश्वरच्या विषयी सांगायचं म्हणलं तर भुलेश्वरचा पहिला अभ्यास मीच असावा. आज त्याच्या अगोदर 1891 साली इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांना अशी जुनी मंदिरं.